माननीय राज्य नाईक निंबाळकर यांच्या निमंत्रणावरून आज राजवाड्यामध्ये या ठिकाणी राम मंदिराच्या दर्शनाकरता येण्याची संधी मिळाली अतिशय ऐतिहासिक आणि प्राचीन अशा प्रकारचे मंदिर आणि अतिशय सुंदर अशा प्रकारच्या इथल्या प्रकार राम सीता लक्ष्मण आणि हनुमानजीच्या प्रतिमा मला बघून अतिशय मनापासून आनंद वाटला आता खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की बावीस तारखेला प्रभू श्रीराम पुन्हा एकदा त्यांच्या जन्मभूमीवर प्रस्थापित होत आहेत आणि आपल्या सर्वांना हा एक अत्यंत आनंदाचा सोहळा असणार आहे कारण पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर पुन्हा एकदा राम मंदिराची उभारणी होती आहे आणि अशा या पवित्र काळामध्ये या ठिकाणी फलटणमध्ये राम मंदिराचं दर्शन मला घ्यायला मिळालं आणि मी रामराजे साहेबांना म्हणत होतो की मंदिर मला एवढं आवडलं की यापुढे कधी पर्यटनला आलं तर इथे दर्शन घेतल्याशिवाय मी जाणार नाही